Good morning, all of you. Good morning, my favorite student. सर्वांना माझा नमस्कार. मी स्वीटी विनोद खोत फ्रॉम पालघर. आज आपण काही इंग्रजी विषयामध्ये नवीन वर्ड शिकणार आहोत. सो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आहे ना काही नवीन गोष्टी, नवीन वस्तूंची नावं, नवीन ॲक्शन्स, काही लेटर्स, अशा काही गोष्टी आपण शिकणार आहोत. सो सर्वजण रेडी आहात? ओके. सो माय स्टुडंट, मी तुम्हाला त्या बिफोर आहे ना काहीतरी नवीन काहीतरी आपण एक ॲक्शन्स घेऊया. Okay, so you feel better. Okay, so आधी काय करायचं, मी जसं करते ना तसं करायचं. Okay, clap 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 your hands, clap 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 your hands. Okay, good. आपण काय करतोय? Clap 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 your hands. Okay, tap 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 your hands, tap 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 your hands. Okay, you feel better? सगळ्यांना मजा वाटली? ओके, सो आज आपण काही न्यू वर्ड शिकूया. Okay, ready everyone? Okay, let's know the new words. Okay, let's know the new words. Look, listen and learn. आज आपल्याला काही नवीन वर्ड शिकायचे. ओके, बघा विद्यार्थ्यांनो, हे तुम्हाला लक्षातच आलं असेल चित्र पाहून. हा काय आहे? शिडी. तुम्ही म्हणता ना शिडी, आपण काही वरती वस्तू ठेवली असेल, काही काम करताना याच्यावरून चढतो. याला काय म्हणतात? लॅडर. काय म्हणतात? Ladder. Ladder, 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 ladder. Next, आपण एखाद्या गोष्टीला लॉक करतो, राईट? तुम्हाला माहितीच आहे त्याला काय म्हणतात? Lock. What's a lock? LOCK, lock. LOCK, lock.
This is a lemon. Good. Vitamin C युक्त लेमन. LEMON, lemon. LEMON, lemon. आणि हे काय आहे? पान. पानाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? पानाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? लीफ. काय म्हणतात? लीफ. लीफ. लिफ्ट वेगळं, हं? लिफ्ट म्हणजे उचलणं किंवा ते गोष्ट वेगळी. लीफ. लीफ म्हणजे LEAF, leaf. Leaf. Okay. So आपण काय काय बघितलं? Leaf, lemon, lock, ladder. Okay, ladder, lock, lemon, leaf. So here is a, what's this? Ladder. What's this? Ladder. What's this? Lock. LOCK, lock. What's this? Lemon. Lemon. LEMON, lemon. This is leaf. Leaf. Okay. So सगळ्यांना एक गोष्ट कॉमन लक्षात येईल. You got it? सगळे स्टार्टिंग ल, ल या अक्षराला होते ल, एल. ओके, सगळ्यांना कॉमन लक्षात येईल. L, here is L, L, L and L. Okay, so हे लेटर आता आपण कसं राईट करणार आहोत, कसं लिहू शकतो ते बघायचं. Okay, here is common L, L, starting L आणि स्टार्टिंग एल ने आहे. सो आज आपण बघूया एल लेटर कसं लिहायचं. स्टुडंट आपण पाहिलं, सो स्टुडंट आज आपण पाहिलं लॅडर पाहिलं आपण. What's this? Ladder. LADDER, ladder. Okay, then काय पाहिलं आपण लॅडर नंतर? Lemon. Okay, LEMON, lemon. Got it? तर सर्वांचे इकडे कॉमन लेटर काय आहे? एल. काय आहे? L. Ladder, lemon. Okay, ladder, lemon. सर्वांमध्ये कॉमन काय आहे? एल. हा एल, हा L. Okay, got it? Ladder, lemon, then another one is leaf. That is the L E A F, leaf. So first letter आपण बघतोय L. Leaf, ladder, lemon. Okay. So आता L आपण कसं लिहिणार ते बघायचंय. हे फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला काही असे डॉट्स दिलेत तुमच्या नोटबुकमध्ये, ओके, वर्कबुकमध्ये. So you have to trace it. Okay, this is the L. L असं स्ट्रेट लाईन. आणि जेव्हा कॅपिटलमध्ये लिहितो तेव्हा आपण असं एल लिहितो, that is a L, आणि हा स्मॉलमध्ये एल. ओके, मग हा फोर लाईनमध्ये आपण कसा राईट डाऊन करतो, this also will see. Okay, तुमच्याकडे असे नोटबुक्स असतील ना, त्याच्यामध्ये लिहायचं. This is the L. Okay, आपण काय पाहिलं? Ladder, lemon, leaf, log, another one L for lion. Okay, good. This is the L. L. Okay, good. Now next आपण another letter शिकूया. Okay, good. What's this? This is the hat. Hat. H A T, hat. Hat. आपण hat घालतो ना, cap is different but hat is this way. Okay, hat. H A T, hat. Hey, what's this? आपण बघतो सगळेजण हॉर्स. तुम्हाला आवडतो ना हॉर्स, घोडा, right? This is the horse. H O R S E, horse. हे कोण आहे सांगा सांगा. Hen. What is that? Hen, कोंबडी. H E N, hen. H E N, hen. आणि बघा ही घरं घरच आपल्याला परिचित आहे. ह्या घराला आपण काय म्हणतो? Hut. Hut. H U T, hut. Okay, hut. तो आपण काय काय पाहिलं? Hat, H A T, hat, H A T, hat, Horse and hen and hut. Hat, horse, hen, hut. So what is the common? ह हा साऊंड तुम्हाला कॉमन वाटतोय. ह, एच. ह्याला बघा, पहिलं लेटर सेम आहे. So that is the H. H. So आपण एच कशा प्रकारे लिहू शकतो ते पाहूया. ओके, सो लास्ट टाइम आपण एल शिकलो, नाव एच. That is आपण काय बघायला, H for horse. Okay, then hat. Okay, now HUT hut. Hut म्हणजे झोपडी. These are the H is a common. And दुसरं काय पाहिला, hen. HEN hen. Okay, so here is common is H, H and H and H. Okay, this is the starting H, H, H आणि H ते होते. ओके, तो आपण मिडल वन H बघा, इकडचा H दिसतोय आपल्याला. Okay, H, H for horse, H for hat, H for hen, H for hut. Okay, H. आता आपण H कशा प्रकारे लिहू शकतो ते पाहूया. ओके, तुमच्या बुकमध्ये असे डॉट्स दिले असेल, राईट? ते तुम्हाला काय करायचंय, स्ट्रेस करायचे, म्हणजे आपण पेन्सिलीने त्याच्यावर लिहायचंय. ओके, H. आता बघा, हा स्मॉल लिपीमधला एच झाला, कळलं? H आणि capital H like this. H, H for horse, H for hut, H for home, H for hand. Okay, this is the H. What is सर्वांनी अशा आपल्या 4 लाईन बुकमध्ये अशा प्रकारे लिहायचं. ओके, सो here is सगळ्यांचा फेवरेट, सबका फेवरेट रॅबिट, ससा, रॅबिट.
Rabbit. RABBIT, rabbit. RABBIT, rabbit. हे सगळ्यांचं परिचयाचं आहे, सर्वांचं आवडतं फुल आहे ना? What's this? हां, काय म्हणणार? गुलाब, called as rose. Rose, ROSE, rose. This is a ribbon. Ribbon. But ribbon आपण केसाला पण बांधतो, सर्व मुली लावतात ना आपल्या स्कूलमध्ये रेड कलर, राईट रिबन. आणि आपल्या काही गिफ्ट रॅपिंग असतं किंवा काही असतं त्याच्यावर सुद्धा आपण हे लावतो. That's called as a ribbon. RIBBON, ribbon. Ribbon. Okay. Next is what see, काय आहे तुम्हाला लक्षात आलं असेल, सर्वांना लक्षात येईल. That is, आता आपण चंद्रयान पाहिलं ना, हां, आता हे काय आहे? रॉकेट. काय आहे? Rocket. Rocket, ROCKET, rocket. ROCKET, rocket. Here is a rabbit, rose, then ribbon and rocket. What's this? Rocket. Okay. Rabbit, rose, rocket, ribbon. Okay, सर्वांमध्ये आपल्याला स्टार्टिंग कॉमन काय दिसतोय? आर, र, र हा अक्षर, र, आर. ओके, आता हा आर कशा प्रकारे लिहायचा ते आपण पाहूया. ओके, ठीक. आपण लास्ट टाइम आधी काय पहिला एल, एच, आता आर. काय बघणार आहोत? R. So R for rabbit. Okay, next R for rose. Okay, rose, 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 rabbit, then rocket, then what? Rocket, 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 and then ribbon. So what is the common? R, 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 R. लक्षात येते तुमच्या? सगळ्यात कॉमन काय आहे? R, R. सगळ्यात कॉमन लेटर काय आहे? आर. स्मॉल वर्ड्स मध्ये सुद्धा आपण आर लिहितो. Just like आर या प्रकारे स्मॉल लेटर मध्ये लिहितो. आर, आर कळलं? R, rabbit, rose, rocket, ribbon. म्हणजे आता ह्याला कसं लिहितात आपण ते पाहूया. या 4 लाईन बुक्स मध्ये असतील, right? So R, capital R, okay, R. R काढताना first line, then round and slide ratio, okay, आणि हा स्मॉल आर. ओके, तुमच्या नोटबुकमध्ये असे डॉट्स असतील तुमच्या बुकमध्ये, ते स्ट्रेस करायचे. This is R. Good. R, R for rose. आपण पाहिलं rabbit, rose, ribbon, rocket. Now next काय? गोणी. गोणी दिसतो ना आपण त्याला, आपण काय म्हणतो? सॅक. काय म्हणतो? Sack. SAKE, sack. गोणी असतं ना, सॅक. हा काय? सन, सूर्य. SUN, sun. SUN, sun. This one is a sucker. What's called? Sucker. आपला कप बरोबर बशी असते ना, बशी, त्याला काय म्हणणार? Sucker. SAUCER, sucker. SAUCER. आणि हे सर्वांना तुम्हाला माहितीच आहे, कोयती म्हणणार आपण शेतीमध्ये वापरतो, त्याला काय म्हणणार? Sickle. SIKE, SICKLE, SICKLE, sickle. तो आपण परत बघूया. Sack, then sun, then sucker, then sickle. Okay, so what is the common? S. S तुम्ही बघू शकता. ओके, नाव हा एस आपण कशा प्रकारे लिहू शकतो ते पाहूया. ओके, सो आता आपण S, S for sack, SAK.
S for sun. Okay, तुम्हाला माहितीच आहे सर्वजण, sun. That one, sun. Okay, sun, S U N, sun. Sack, S A C K, sack. Okay, sack. Okay, now sack, S A C K, sack. Then suck, sucker, S A U C E R, sucker. So इकडे कॉमन काय आहे? एस. काय तुम्हाला कॉमन दिसतो? एस. एस. काय कॉमन दिसतोय? एस. एस. सर्वांना पहिलं लेटर सगळ्यांना स, स हा अक्षर तुम्हाला लक्षात येत असेल. एस, एस ने सुरू होतो. स हे साऊंड. ओके, आता एस लिहायचा कसा ते पाहूया आपण. हा काय आहे? कॅपिटल एस. लक्षात येतोय? एस. आणि हा स्मॉल एस, असं फोर लाईन मध्ये लिहितो स्मॉल एस. स्ट्रोक लक्षात घ्या, असं आणि असं परफेक्टली. तुमच्यामध्ये असे डॉट्स दिले असतील ते तुम्ही पेन्सिलने ट्रेस करायचे असे. ओके, सर्वांनी तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये अशा प्रकारे लिहायचं आहे. ओके, गुड. आपण एकदा पुन्हा सगळे लेटर्स बघूया, कोणते कोणते बघितले आपण आधी बघूया कुठे कुठे लेटर्स आपण कशा प्रकारे लिहिले. L, that is a L. Okay, L. Then H, what? H. Then R, then S.
Okay, L H R S. आणि हे स्मॉलमध्ये कसे लिहितात बघा, only straight line, that is the L. Okay, then H, okay, then R and S. Okay, लक्षात आलं? L H R S, L.